दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गरिबांसाठी असलेला 30 कोटींचा निधी वापरलाच नाही. धर्मदाय आयुक्तांच्या चौकशीत हे माहिती समोर आली.
ते कसले ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलंय त्या मंगेशकर फॅमिलीनी? त्यामुळे गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी. अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती. हे काय, मी पहिलेही बोललो, हे सगळं मॅनेजमेंट आणि हे त्याची स्टोरी मी वाचतोय रोज. ज्या माणसाने खिलारे पाटलांनी जमीन दिली त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले आहे माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. त्यांना काय हे कलंक आहे. अशा पद्धतीने जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे काय चॅरिटी म्हणून योजना फायदा घ्यायचा आणि फायदा घेऊन मग गरिबांना लुटायचा, हे धंदे बंद झाले पाहिजेत.
भाऊ,
ब्रह्मपुरी अर्बन बँकेकडून बैलजोडी जप्त केली जाईल अशा पद्धतीचा आव्हान 200 रुपयाची लाच घेतल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
मी कालच SP ला बोललो, SP कडे तो व्हिडिओ पाठवला. SP ला आणि SP ला सांगितलं, हा जो कोणती गाडी आहे ती गाडी व्हिडिओमध्ये आलेली आहे, ती गाडी जप्त करा. आणि त्या गाडी जप्त करून ज्या गाडीमध्ये ज्या लोकांनी त्या बिचाऱ्या गरीब माणसाकडून हे जे आता स्पष्ट झालेलं आहे की ही लोक जनावरं जे कत्तलखान्यात जातात ते अडवून हे जे दाखवत आहेत हे म्हणजे आम्ही गोमातेचं रक्षण करतो, यातले अनेक जण, यातील अनेक काही जण इमानदार असतील, पण अनेक जण त्यातले हे लुटारू आहेत आणि धंदा चंदा वसूल करणं हा धंदा झालेला आहे त्यांचा या गोमातेच्या नावाखाली. काही इमानदार असतील त्यांचं आम्ही स्वागत करू, पण कालची घटना, तो दुपट्टा घालून, शेंद्री दुपट्टा घालून ज्या भाषेत आणि ज्या पद्धतीने तो धमकावत होता त्यावरून ही लुटारूंची टोळी आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे.
विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही थांबताना चित्र दिसत नाहीये, त्या वाढतच आहेत किंवा कुठे त्याला ब्रेक नाही लागत आहे.
आता तर या आत्महत्या वाढत आहेत, रोज होत आहेत. उद्या ट्रम्पची टॅरिफ येऊ द्या, मग ते बघाल या राज्यातला आणि देशातला शेतकरी शिल्लक राहील का? या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भात आपलं तोंडही उघडत नाही.
बोलायलाही तयार नाही त्या टॅरिफच्या संदर्भात. म्हणजे इतकी चुप्पी का साधली, का जबाब देत येत नाही? चायना लढतोय, अनेक देशांनी त्या विरुद्ध आपली भूमिका मांडलेली आहे, पण दुर्दैवानं आपले पंतप्रधान या टॅरिफच्या संदर्भात बोलायलाच तयार नाही. याचे परिणाम कारण ॲग्रिकल्चरवर फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि उद्या यामध्ये शेतकऱ्यांची वाढ होत असताना महाराष्ट्र सरकार म्हणून हे तर निर्लज्जपणाचा कळस आहे की आताही आधी लोकांना सांगायचं आम्ही तुमची कर्जमाफी करतो, नंतर मात्र आम्ही कर्जमाफी देण्याचा विषय नाही किंवा बोलायला तयार नाही आणि त्यातून आपण अलिप्त राहायचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट द्यायचे, ही शेतकऱ्याशी बेमानी आहे. आणि हेच जर आत्ता होत राहील, कारण मराठवाड्यामध्ये मागील 2 वर्षापासून काहीच निधी ज्या संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना देणे होते मदत, ती दिलीच नाही आणि वरून कर्जमुक्ती नाही, त्यामुळे आता क्रॉप लोन मिळणार नाही पुढच्या महिन्यात आणि या स्थितीमध्ये शेतकरी शेती करू शकणार नाही. अशा वेळेस त्याला आत्महत्या करण्याचा केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. अशी परिस्थिती या राज्यामध्ये महायुतीच्या सरकारनं आणून ठेवलेली आहे आणि त्यामुळं या सगळ्या घटनेसाठी उद्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या नव्हे, शेतकऱ्यांची हत्या करणारी महायुती सरकार ठरणार आहे.
हो.